दयानंदच्या एंट्रीने ताराच्या आयुष्यात येणार नवीन वादळ. शकुंतला बरोबर आता तिला करायचा आहे दयानंदचाही सामना. मुलगी पसंत आहे मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे आता तारा पुन्हा एकदा जेलमधून बाहेर आलेली आहे, ती श्रेयसच्या घरी आलेली आहे आणि अशातच आता ताराच्या आयुष्यात एक नवीन वादळ येताना आपल्याला दिसणार आहे, ते म्हणजे दयानंद नावाचं. दयानंदची घरात एंट्री होते, त्यांचे सगळा पाहुणचार करतात. त्यानंतर शकुंतला त्यांना ओळख करून देते घरातल्या माणसांची. तेव्हा ती आपल्या मोठ्या सुनेला दयानंदला भेटवते आणि म्हणते की ही या घरची मोठी सून आहे म्हणून. तेव्हा दयानंद पहिले तर तिला आशीर्वाद देतात आणि त्यानंतर म्हणतात की आजपासून माझा हात आणि माझा डोळा हा कायम तुझ्यावरच असेल म्हणून, आणि ते चुकीच्या नजरेने तिच्याकडे बघतात. हे सगळं ताराला मात्र दिसतंय. आता ताराने हे ठरवलंय की तुझी तिच्यावर डोळा असण्यापेक्षा माझा तुझ्यावर डोळा नक्कीच असेल म्हणून. तर ताराला कळलंय की दयानंदचा हेतू चुकीचा आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की दयानंदच्या येण्याने तारा आणि श्रेयसच्या आयुष्यात अजून किती नवीन ड्रामा बघायला मिळतोय. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभा आहे. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.